मौदा तालुक्यातील महिलांनी निषेध मोर्चा करत राज्यपालांना निवेदन देत मागणी केली की सदर आरोपीस फाशीची शिक्षा होईल, याच पद्धतीने जलद गतीने खटला चालवून नराधमाला फाशी देण्यात यावी. तसेच सदर घटनेचे गांभीर्य लक्षात न घेता बारा तास एफ I R न नोंदविणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करण्यात यावे. तसेच सदर घटनेत गृहयंत्रणा ही सपशेल कुचकामी ठरली असून महाराष्ट्रातील जनतेचा आक्रोश बघता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. यावेळी अनेक महिलांनी पंधराशे रुपये परत घ्या, पण मुलीबाळी महिलांना संरक्षण द्या अशा भावना व्यक्त केल्या. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख देवेंद्र गोडबोले, माजी जिल्हा परिषद सदस्या भारतीताई गोडबोले उपस्थित होत्या.
राजीनामा दिलाच पाहिजे.
गृहमंत्री पदाचा भीक नको पंधराशेची. शिंदे मामा, आमचं रक्षण करा.
भीक नको पंधराशेची.
खात्री हवी सुरक्षिततेची.
भीक नको पंधराशेची.
खात्री हवी सुरक्षिततेची.
देवेंद्र फडणवीस
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
महायुती सरकारचा महायुती सरकारचा
निषेध असो. निषेध असो.